Brain tumor म्हणजेच मेंदूतील गाठ. तर ह्या आजाराविषयी बरेच आपण माहिती ऐकून असतो, पण त्यातील मेनिंजिओमा नावाची गाठ ही काय असते, ही सौम्य प्रकारची गाठ असते का, ह्या गाठीसाठी काय उपचार उपलब्ध आहेत किंवा ह्या गाठीच्या उपचारामध्ये काय क्लिष्टता किंवा कॉम्प्लिकेशन्स येऊ शकतात, ही गाठ परत उद्भवू शकते का, तर हे असे जे काही बरेचसे प्रश्न असतील तुमच्या मनात, तर ते दूर करण्यासाठी तुम्ही आजचा व्हिडिओ जरूर पहा. नमस्कार, मी डॉक्टर Ravindra Patil, डायरेक्टर आणि कन्सल्टंट neurosurgeon, Samarth neuro आणि super speciality hospital, Sangli. Samarth hospital हे सांगली मिरज परिसरातील पहिलं 100 बेडचं सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल आहे, जे पूर्णपणे मेंदू आणि मणक्याचे विकार आणि त्याचबरोबर गंभीर अपघात असणाऱ्या रुग्णावर उपचार करण्यासाठी सदैव तत्पर आहे. मेनिंजिओमा म्हणजेच मेंदूतील सौम्य प्रकारची गाठ जी हळूहळू वाढत राहते. मेनिंजिओमा म्हणजे काय? मेनिंजिओमा हा मेंदूतला एक कॅन्सरस नसणारा ट्यूमर आहे की ज्याच्यामध्ये ही जी गाठ आहे मेनिंजिओमाची, ही बऱ्याच केसेसमध्ये अगदी हळूहळू वाढत राहते. मेनिंजिओमा ह्या शब्दाचा अर्थ काय? मेनिंजेस ह्या शब्दापासून मेनिंजिओमा या शब्दाचा उगम झालेला आहे. मेनिंजेस म्हणजे मेंदूच्या वर असणारी आवरणं, म्हणजे ड्युरा मॅटर, अरॅक्नॉइड मॅटर, पॅरामॅटर. तर ह्या मेंदूच्या आवरणापासून तयार होणारी गाठ म्हणजे मेनिंजिओमा. ही गाठ ही बहुतांश केसेसमध्ये ही सौम्य स्वरूपाचीच असते, म्हणजे थोडक्यात ही कॅन्सरस गाठ नसते. कॅन्सर नसते ह्याचा अर्थ ही गाठ शरीरामध्ये इतर भागामध्ये कुठं पसरत नाही. मग ह्या गाठीचा त्रास का होतो? तर कसं आहे की कवटीच्या आतमध्ये खूप लिमिटेड जागा असते की ज्याच्यामध्ये मेंदू व्यापलेला असतो आणि मेनिंजिओमा ही जर गाठ वाढत राहिली तर त्या गाठीचा दाब मेंदूवर पडतो आणि ज्या ठिकाणी दाब पडतो त्या ठिकाणानुसार आपल्याला लक्षणं दिसू शकतात. त्यामुळं मेनिंजिओमा ह्या गाठीला लवकर ओळखणं आणि त्याच्यावरची शस्त्रक्रिया करून ती गाठ काढणं हे अतिशय आवश्यक असतं. मेनिंजिओमाचे प्रकार कोणते? मेनिंजिओमा ह्या गाठीमध्ये अनेक प्रकार असतात, पण त्यातील सुमारे 80 ते 90% गाठी ह्या ग्रेड 1 बिनाईन मेनिंजिओमा ह्या वर्गात येतात. उर्वरित काही गाठी ह्या अटिपिकल म्हणजेच ग्रेड 2 किंवा ग्रेड 3 अशा प्रकारामध्ये असू शकतात आणि ग्रेड 2 किंवा ग्रेड 3 हे तुलनेने आक्रमक आणि पुन्हा उद्भवण्याची शक्यता असणारे मेनिंजिओमा असतात. मेनिंजिओमा हा कुणाला होऊ शकतो? आता बहुतांश वेळा ही गाठ जी असते ती मध्यमवयीन किंवा वृद्ध व्यक्तीमध्ये आढळते, साधारणपणे 40 ते 70 वयोगटामध्ये. महिलांमध्ये ही गाठ होण्याची शक्यता ही किंचित अधिक असते. यामध्ये काही हार्मोनल घटक कारणीभूत असण्याची शक्यता मानली जाते. बऱ्याच वेळा जेनेटिक कारणं असतात, म्हणजे उदाहरणार्थ न्यूरोफायब्रोमॅटोसिस टाईप 2 यासारखे जे काही अनुवंशिक आजार आहेत तर त्याच्यामध्ये अशा पद्धतीच्या मेंदूतल्या गाठी होण्याची शक्यता अधिक असते. रेडिएशन एक्सपोजर म्हणजे बालपणामध्ये डोक्याला एखाद्या भागाला जर रेडिएशनचा उद्भव झाला असेल तरीसुद्धा ही गाठ भविष्यामध्ये वाढू शकते. मेनिंजिओमा ह्या गाठीची लक्षणं काय असतात किंवा कुठल्या तपासण्याने त्याचं निदान केलं जातं, तर हे आज आपण आता जाणून घेणार आहोत. मेनिंजिओमा ही गाठ ही मेंदूतल्या कुठल्या भागामध्ये आहे तर त्याच्यावर त्याची लक्षणं अवलंबून असतात. लक्षणं ही प्रामुख्याने डोकेदुखी किंवा रुग्णाला फिट्स येणं किंवा एका बाजूच्या हातापायाची ताकद कमी होणं, रुग्णाचा तोल जाणं, रुग्णामध्ये दृष्टीदोष निर्माण होणं, त्याचबरोबर रुग्णाच्या डोळ्यामध्ये तिरळेपणा येणं, रुग्णाच्या खाण्यापिण्यामध्ये काही रुग्णाला तक्रार येणं किंवा ठसका लागणं, तर अशा पद्धतीची बरीच लक्षणं ही रुग्णाच्या मेंदूमध्ये ही गाठ कुठं आहे ह्याच्यानुसार म्हणजे रुग्णाला होऊ शकतात. आता कुठल्या तपासणीद्वारे मेनिंजिओमाचं निदान केलं जातं, तर सगळ्यात महत्त्वाची तपासणी म्हणजे MRI brain contrast. म्हणजे MRIच्या तपासणीमध्ये मेनिंजिओमाचं निदान हे अचूक केलं जातं. ह्याच्यामध्ये मेनिंजिओमाची साईज किती आहे, त्याचं एक्झॅक्ट लोकेशन कुठं आहे आणि कुठल्या कुठल्या महत्त्वाच्या अवयवाबरोबर किंवा महत्त्वाच्या मेंदूतल्या स्ट्रक्चर्सबरोबर हा मेनिंजिओमा संबंधित आहे. मग त्याच्यामध्ये काही वेळा रक्तवाहिन्या असतील, काही वेळा मेंदूतल्या महत्त्वाच्या ग्रंथी असतील किंवा मेंदूतले महत्त्वाचे सेंटर्स असतील. तर ह्या सगळ्या गोष्टींचा स्टडी जो आहे तो MRIमध्ये केला जातो. काही वेळा CT scan आणि अगदीच गरजेच्या वेळी काही वेळा बायोप्सीसुद्धा ह्या गाठीची करण्यात येते. आता ह्या लक्षणावरून आणि तपासावरून ज्यावेळी मेंदूचं निदान होतं मेनिंजिओमाचं, मग आपल्याला पुढं उपचार पद्धती ठरवावी लागते. मेनिंजिओमासाठी उपचारांचे पर्याय. काही केसेसमध्ये ऑब्झर्वेशन म्हणजे नियमित निरीक्षण ठेवलं जातं. उदाहरणार्थ जिथं गाठ लहान साईजची आहे किंवा रुग्णाला त्या गाठीचा कुठलाही त्रास नाही आहे किंवा रुग्णाचं वय अधिक असेल तर बऱ्याच वेळा हे असे रुग्ण आहेत ते ऑब्झर्वेशनमध्ये ठेवले जातात. साधारणपणे 6 ते 12 महिन्यांनी त्यांचा MRI करून या गाठीच्या वाढीकडे लक्ष दिलं जातं. सर्जिकली गाठ काढणं म्हणजे शस्त्रक्रिया. लक्षणं असणारी जिथं गाठ वाढत आहे किंवा मेंदूवर दाब टाकल्यामुळं रुग्णामध्ये लक्षणं दिसत आहेत तर अशा गाठीसाठी शस्त्रक्रिया हा सर्वोत्तम पर्याय असतो. जर गाठ पूर्णपणे काढता आली तर रुग्ण कायमचा बरा होतो. रेडिओथेरपी. बऱ्याच वेळा काही गाठी ह्या लहान असतात किंवा मेंदूतल्या खोल भागामध्ये असतात किंवा बऱ्याच वेळा शस्त्रक्रिया केल्यानंतर त्या परत उद्भवतात, तर अशा गाठींसाठी स्टेरिओटॅक्टिक रेडिओसर्जरी म्हणजे गॅमा नाईफ अशी काही जी अत्याधुनिक रेडिओथेरपीमधली टेक्नॉलॉजी आहे तर त्या टेक्नॉलॉजीचा चांगला वापर होऊ शकतो. औषधोपचाराच्या बाबतीत जर आपण विचार केला तर कुठलीच औषधं ही मेनिंजिओमाची गाठ कमी करू शकत नाहीत, पण मेनिंजिओमामुळे होणारे जे त्रास आहेत, उदाहरणार्थ फिट्स येणं किंवा मेंदूतील सूज वाढणं, तर ह्यासाठी काही वेळा अँटीकन्व्हल्जंट, स्टिरॉइड्स ही जी मेडिसिन्स असतात ही मेनिंजिओमामध्ये द्यायला लागतात. निष्कर्ष काय, तर मेनिंजिओमा ही एक साधी गाठ असते मेंदूतली, जी कॅन्सरस नसते.
शस्त्रक्रिया हा बहुतांश गाठीवर अतिशय प्रभावीरित्या वापरणारा आणि एक परमनंट इलाज असतो आणि त्यामुळे वेळेत शस्त्रक्रिया करून घेणं आणि तुमच्या न्यूरोसर्जनना व्हिजिट करणं हे अतिशय आवश्यक असतं. मेंदूची गाठ काढल्यानंतरसुद्धा अशा रुग्णाला ऑब्झर्वेशनमध्ये ठेवावं लागतं. बऱ्याच वेळा 6 महिन्यांनी किंवा वर्षांनी अशा रुग्णांचं MRI करून अशी गाठ परत वाढत नाही ना ह्याकडं लक्ष ठेवावं लागतं. जर काही वेळा गाठीचा काही भाग शिल्लक राहिला असेल किंवा ती जर गाठ परत उद्भवत असेल तर अशा रुग्णामध्ये स्टिरिओटॅक्टिक रेडिओ सर्जरी किंवा सायबर नाईफ अशा काही रेडिएशनमधल्या अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून परत होणारी जी गाठ आहे तर त्या वाढीचं नियंत्रण आपल्याला करता येऊ शकतं. मौनात लपलेला आजार असं मेनिंजिओमाचं मी वर्णन करेन आणि त्यामुळं बऱ्याच वेळा मेनिंजिओमाची लक्षणं ही मास्क होतात किंवा रुग्णाला आपल्याला brain tumor आहे हे बऱ्याच वेळा लक्षात येत नाही लवकर आणि अशा केसेसमध्ये मेनिंजिओमाची गाठ ही अगदी 4 सेंटीमीटर 5 सेंटीमीटरपेक्षा अधिक वाढत राहते आणि पूर्ण गाठ मोठी झाल्यानंतर मेंदूवर दाब पडल्यानंतर मग अशा गाठीची लक्षणं आहेत ती रुग्णाला दिसतात. त्यामुळं अशा आजारांच्या बाबतीत किंवा अशा लक्षणांच्या बाबतीत सजग राहणं हे अतिशय आवश्यक असतं. दर आठवड्याला मी तुम्हाला मेंदू आणि मणक्याच्या आरोग्यासंदर्भात ज्या काही टिप्स घेऊन येत आहेत त्यासाठी आमच्या चॅनेलला जरूर फॉलो करा, लाईक करा, सबस्क्रिप्शन करा आणि तुम्हाला अजून अशा कुठल्या संबंधित विषयाची माहिती पाहिजे असेल तर आमच्या कमेंट सेक्शनमध्ये जरूर कळवा.